खानदेश स्पेशल खांदेशातला महामेनु म्हणजे खापरावरचा मांडा पुरणाची पोळी आपण कशी बनवायची ते इत्यंभूत माहिती बघणार आहोत. चला तर मग ह्या ठिकाणी मी ही दोन किलो डाळ घेतली, त्याला एक तास आधी मी भिजू घातली होती. त्यानंतर त्याच्या मी चार शिट्या काढून घेतलेल्या आहेत. जवळजवळ दोन किलो डाळीसाठी आपल्याला दहा ग्लास पाण्याचा वापर करायचा आहे आणि अशी छानपैकी मेणासारखी मऊ लुसलुशीत आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे आणि त्याच्यातला आपल्याला कट निथरवून घ्यायचा आहे. ह्या सगळ्या प्रोसेस प्रत्येक गृहिणीला माहितीच आहेत. तर आता आपण ही जी डाळ आहे ना, हिला छानपैकी आपण घोटून घ्यायची आहे आणि घोटल्याच्या नंतर आता साधारण आपल्याला जेवढी आपण डाळ घेतोय त्याच बरोबरीने त्याच तुलनेने आपल्याला साखरही घ्यायची आहे. आता दोन किलो डाळ घेतली तर दोन किलो साखर घ्यायची आहे आणि ती साखर कमी पडता कामा नये. आता साखर मोजून घेतोय आपण. तर दोन किलो डाळ टाकली होती आणि आता हळूहळू आपण दोन किलो साखरही त्यात टाकून घेतोय. आता साखर आपली टाकून झाली आहे, तुम्ही बघताय. त्यानंतर आपण गुळाचा पण वापर करणार आहोत बरं, कारण हिवाळ्यामध्ये मोस्टली गुळाचा वापर होतो, परंतु उन्हाळ्यामध्ये गूळ तसा मिक्स होत नाही डाळीसोबत, तो पाणी सोडतो, म्हणून आपल्याला साखरेचा वापर करायचा आहे. आणि आता याच्यामध्ये आपण एक जवळजवळ अडीचशे ते तीनशे ग्रॅम आपण गूळ टाकून घेतोय. थोडं गोड असलं ना पुरण तर मग पुरणाची पोळी खाण्यासाठी रुचकर आणि छान लागते. तर ह्या ठिकाणी बघा, ह्या पद्धतीने पूर्णतः मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं पुरण आपल्याला एकजीव करायचं आहे आणि असं एकजीव झाल्याच्या नंतर आपण त्याला चटका देऊन घेणार आहोत. याला असंच कच्चं सोडायचं नाही आहे. कच्चं सोडलं तर सायंकाळपर्यंत तुमची पोळी गिजगीज होते. जे की बाहेर ज्या पोळ्या मिळतात काही ठिकाणी असंच पुरण गिरणीत काढून साखर गूळ मिक्स करून त्याची पोळी बनवली जाते, परंतु सायंकाळपर्यंत ती पोळी गिजगीज होते. तर ही पोळी तुम्ही चार ते पाच दिवस आरामात खाऊ शकतात. अशा पद्धतीने आपण चटका देऊन घेतोय. तुम्ही बघताय असं घट्ट छान आपलं पुरण घट्ट होत जातंय आणि खाली लागू नये याच्यासाठी आपल्याला एक संद असा आपल्याला चमचा त्याच्यामध्ये फिरवत राहायचा आहे. आणि त्याच्या खाली अर्धवट शिजल्याच्या नंतर आपल्याला एक तवा ठेवायचा आहे आणि मग नंतर तव्यावर आपल्याला चटका देण्यासाठी हे पातेलं ठेवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघताय असं चकाकतं आपल्याला हे दिसतंय. तर हा जो पळी किंवा चमचा आपण घेतलाय ना, तो असा स्थिर उभा राहिला पाहिजे, म्हणजे समजायचं की आपलं पुरण शिजलेलं आहे. आणि आता आपण गरम गरम वाटायला घेत आहोत. ही पुरण दळायची चाळण आहे ती एका पातेल्यावर मी उलटी मारून घेतली आणि पोळी शेकायचा जो ठोकळा असतो त्या ठोकळ्याने आपण आता हे पुरण दळून घेतोय. तर हे पुरण दळताना पुरण जे आहे तर त्याचं पाणी पाणी दिसायला नको. पुरण दळत असतानाच पुरण चाळणीवर ते असं घट्ट आवळलेलं दिसलं पाहिजे. तर तुम्हाला आता मी ते दाखवते. ही पुरणाची खरी पहिली ट्रिक आहे. एक एक ट्रिक जी आहे की चमचा आपला स्थिर असला पाहिजे पुरणात. तो जर गडगडला इकडच्या साईडला तिकडच्या साईडला की समजायचं पुरणात कसर आहे. पुरणात चमचा स्थिर झाला तर समजायचं पुरण शिजलंय. आणि पुरण दळत असताना तुम्ही बघताय वरती पुरण आपलं सुकं सुकं झालंय, घट्ट झालंय. याचा अर्थ पूर्ण आपलं परिपूर्ण पुरण असं शिजलेलं आहे आणि व्यवस्थितरित्या ते घट्ट झालेलं आहे. तुम्ही बघताय पटकन असं खाली ते गळालेलं आहे. अशा पद्धतीने पूर्ण पुरण आपण गरम गरम गाळून घेत आहोत. याच पद्धतीने आपल्याला पुरण गाळून घ्यायचं आहे. मी पुन्हा अजून घेते आणि तुम्हाला मी पुन्हा दाखवते की वरती पुरण कसं आपलं घट्ट होत जातं इथे. मात्र गरम गरमच आपल्याला पुरण मॅश करायला घ्यायचं आहे, दळायला घ्यायचं आहे. गिरणीत वगैरे दळायचं नाही आणि पाण्याचा वापर दळताना मुळीच करायचा नाही, कारण की ज्यावेळेस साखर घट्टपणा पकडते आणि त्याच्यात पाणी टाकलं तर ती सैलसरपणा तिच्यामध्ये सगळा होतो आणि मग ते पाणी वेगळं आणि साखरेचा झालेला पाक वेगळा, अशा पद्धतीने त्याची काहीतरी प्रक्रिया सुरू होते. म्हणून मोकळ्या हवेत व्यवस्थित आपल्याला पुरण झाल्याच्या नंतरसुद्धा ठेवायचं आहे. शक्यतो फ्रीजमध्ये पुरण ठेवायचं नाही, कारण पुरणाचं पुन्हा पाणी होतं गार झाल्यावर. आणि अशा पद्धतीने बघताय तुम्ही इतकं छान व्यवस्थित लोण्यासारखं मऊ लुसलुशीत असं पुरण आपण काढून घेतलंय. पुरण तर काढलंय आता, परंतु पोळीची कणिक कशी मळायची ती आपण आता बघूया. आता ह्या ठिकाणी मी हा लोकवण गहू घेतला आहे दोन किलो आणि हा स्वच्छ क्लीन करून घेतलेला आहे. याला तुम्ही वलवून पण दळू शकतात, परंतु मी हा कोरडाच दळते. आणि याच्यामध्ये याच्यात छानपैकी वाक यावा याच्यासाठी मी एक अर्धा चमचा मेथीदाणे घेतलेत आणि ते मेथीदाणे आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. या पद्धतीने मेथीदाणे घेऊन याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत आणि हे गिरणीवर गव्हावर गहू दळायचा. अन्य कुठलाही जर त्याच्यामध्ये धान्य दळलेलं असेल तर त्याला वास लागतो, ती पोळी खापरावर चढत नाही. आता मी हे द गहू दळून आणलेले आहेत आणि दळून आणल्यानंतर असं जॉर्जेटचा छानपैकी कापड घ्यायचा आणि त्या कापडाने पीठ असं गाळून घ्यायचं. हे बघा, गाळताना मी दाखवलं नाही, बऱ्याच गृहिणींना माहिती कपडा बांधल्यानंतर ते कसं गाळावं लागतं. या पद्धतीने मी पीठ सगळं गाळून घेतलेलं आहे आणि आता याचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. तर पूर्वी माझ्या आई आजी ह्या मापाने मोजत होत्या. आता मी हे चार माप गव्हाचं पीठ घेत आहे आणि दोन माप याच्यामध्ये मी आयता मैदा घालणार आहे, जो की बेकरीचा सुटा मैदा येतो तो मी घालतीये, कारण की त्याच्यामध्ये ग्लुटेन जास्त असतं आणि ग्लुटेन फॉर्म व्हावं याच्याकरता आपण त्याच्यात मैदा पण टाकून घेत आहोत. आता हे चार माप मी याच्यामध्ये गव्हाचं पीठ आणि दोन माप आयता मैदा असं प्रमाण मी घेतलेलं आहे. तुम्ही बघताय तुमच्यासमोरच सगळ्या गोष्टी होत आहेत. कारण आणि गहू मात्र लोकवण किंवा बनशी गहूच असला पाहिजे, गहू दुसरा घेता कामा नये. गहू जर दुसरा घेतला तर त्याची पोळी जमत नाही. याला एकजीव व्यवस्थित करायचं. हे व्यवस्थित केल्याच्या नंतर मात्र याला मिठाचं एक व्यवस्थित एक वेगळं प्रमाण आहे, तर ते मिठाचं प्रमाणही मी तुम्हाला सांगणार आहे. आता आता हे सगळं मैदा आणि पीठही आपण एकत्र करून घेतलेली आहे.
यात आपण आता मीठ टाकून घेतोय. हे मिठाचं जे प्रमाण आहे तर हा नैवेद्याचा छोटा ग्लास आहे आणि ते जर माप बघितलं तर आपण एका किलोसाठी पोहे खायचे अडीच चमचे मीठ टाकायचं आहे. आणि मुठीचा जर अंदाज बघितला तर पोकळ मूठ अशी होते. पूर्वी माझी आजी आई असं पोकळ मिठाने पोकळ मुठीने मीठ टाकत होत्या. आणि तिसरी एक ट्रिक आहे, काडीपेटीचं जे खाली बॉक्स असतो रिकामा त्यातही मीठ टाकायचं, ते सपाट असलं पाहिजे. आता आपण दुसरा पण ग्लास टाकून घेतोय, त्यात थोडं मीठ मी काढून घेतलंय. ते का काढलं आहे तर ते मी तुम्हाला पुढे सांगतेच, म्हणून व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. रेसिपी छान आहे, पारंपरिक आहे आणि विशेष म्हणजे सगळ्यांनाच जमेल असं नाही. तर याच्यात पाणी टाकल्याच्या नंतर आपण एक थोडंसं एक दीड चमचा टीस्पून आपण तेल टाकून घ्यायचं आहे, कारण आपण गव्हाचं पीठ वापरतोय त्याच्यामुळे थोडं मोहन घातलं पाहिजे. पण मोहन घालत असताना ते पाण्यात घाला, नाही तर तुम्ही ज्या पाण्याने भिजवणार आहात त्या पाण्यात जरी टाकलं परंतु पाण्याचा अंदाज कमी जास्त होतो, म्हणून असं आधी पाणी टाकून एक ग्लासभर त्याच्यात ते तेल आपण मोहनाचं टाकू शकतो. आणि अलगद अलगद फिट्ट हात न घेता अलगद असं आपल्याला हलक्या हाताने सगळं एकजीव करायचं आहे. हलक्या हाताने थोडं थोडं पाणी टाकत ह्या कन्सिस्टन्सीपर्यंत आपल्याला ते पीठ तिंबवून आणायचं आहे. तिंबवल्याच्या नंतर मगाशी मी म्हटल्याप्रमाणे जे मीठ थोडं काढून ठेवलं होतं ते मीठ आता आपण याला लावणार आहोत. थोडं तेल आपण टाकलं आहे, पोहे खायचे दोन चमचे तेल त्याच्यात मिक्स केलं आहे आणि पोहे खायचे दोन चमचेच पाणी आपण त्याच्यामध्ये टाकून घेतोय. आणि हे सगळं मिक्स करून त्या गोळ्याला हे आपण सगळं माखून घ्यायचं आहे. माखल्याच्या नंतर याला व्यवस्थित आपल्याला कांडून घ्यायचं आहे. हाताच्या मुठीने म्हणा किंवा लाकडी कांडण असेल त्याच्यानेही तुम्ही कांडू शकतात, कारण की हे एकसंध एकजीव ग्लुटेन तयार व्हावा याच्यासाठी आपल्याला ही प्रक्रिया करणं अगदी आवश्यक आहे, गरजेचं आहे. हे असं केल्याखेरीज त्याच्यामध्ये ग्लु ग्लुटेन फॉर्म तयार होणार नाही. हे बघा, तुम्ही बघताय मगाशीपेक्षा आता, आणि असं थोड्या थोड्या पाच पाच मिनिटाच्या अंतराने कपडा झाकून आपण हे तिंबवून घेणार आहोत. आता या ठिकाणी व्यवस्थितरित्या तिंबवल्यानंतर अर्धा तास मी झाकून ठेवलं होतं आणि आता आपण याच्या उंड्या तयार करतोय. उंड्या तयार करण्यासाठी मोठा प्लास्टिक कागद मी पसरवून घेतलाय आणि तुम्ही अर्ध्या तासानंतर पीठ बघा किती ताणलं जातंय, याच्यामध्ये ग्लुटेन फॉर्म किती तयार झालेला आहे. आणि हे ग्लुटेन मात्र लोकवण गहू किंवा बनशी गव्हाचंच होतं किंवा मग कल्याण सोना गहू. आता ते गहू गावाकडेच मिळतात, जास्त करून खानदेशात त्याचं पीक असतं, म्हणून मी खानदेशातूनच हा गहू आणत असते. आणि ह्या पद्धतीने ताणून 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 त्याला छानपैकी असा ओढावा निर्माण झाला की मग त्याचे छानपैकी उंडे तयार करायचे आणि ते उंडे एका प्लास्टिकच्या कागदावर तेल लावून आपल्याला ठेवायचे आहेत. मात्र उंडा कसा करायचा तर चौघही बाजूने त्याला होडत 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 आणायचा आहे आणि असा पक्का तो पेरूसारखा कडक झाला पाहिजे, घडवून घडवून असा पेरूसारखा पक्का झाल्याच्या नंतर त्याला अर्धा तास आपल्याला पुन्हा सेट करण्यासाठी ठेवायचा असतो.
ह्याच पद्धतीने मी सगळे गोळे तयार करून घेते. गोळ्याला मात्र वरखाली आपल्याला थोडा तेलाचा हात लावायचा आणि ह्या पद्धतीने सगळे गोळे मी तयार करून घेतलेत. जवळजवळ दोन किलो चोवीस पोळ्या आपल्या होतील, म्हणून बारा आणि बारा चोवीस, चोवीस त्या आणि चोवीस त्या अशा अठ्ठेचाळीस गोळे आपण तयार करून घेतलेत. आणि आता लाटायचा कसा, तर याच्यामध्ये आता एक एक पारी छोटी आणि एक पारी मोठी लाटायची आहे. एक पारी जे आपण छोटी लाटणार आहोत ना त्याच्यावर पुरण ठेवणार आहोत. आता पुरणाचा गोळा घ्यायचा तरी किती, तर ह्या दोन्ही मिळून दोन्ही गोळे मिळून जो गोळा तयार होईल तेवढा गोळा पुरणाचा घ्यायचा आहे. म्हणजे दोन्हीच्या बरोबरीत पुरणाचा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. थोडा जास्तही घेतला तरी हरकत नाही, पुरण थोडं जास्त असलं तर पोळी छान लागते, रुचकर लागते. परंतु नवशिक्यांसाठी थोडा पुरणाचं प्रमाण कमी असलं तर ती पोळी घडवताना प्रॉब्लेम येत नाही, ती फाटत नाही. आता ह्या पद्धतीने काठ दाबत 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 आपल्याला व्यवस्थितरित्या ती पोळी लाटून घ्यायची. दोन्ही पात्यांचे काठ जे आहेत ते एकमेकाला जुळले गेले पाहिजे. जर एकमेकाला काठ जुळला गेला नाही तर वरचा काठ कमी लाटला जातो आणि खालचा काठ हा जास्त लाटला जातो. त्याच्याने पोळीला काठ तयार होतो आणि पोळी ज्यावेळेस आपण हातावर घेतो त्यावेळेस तिथून तो काठ तुटण्याची शक्यता असते किंवा मग काठ जास्त येण्याची शक्यता असते. म्हणून हे बघा, तुम्ही एकसारखं पुरण आपलं ह्या याच्यामध्ये बसलेलं आहे आणि काटही आपले व्यवस्थितरित्या दाबले गेलेत. आता हे बघा, ही थोडी कडा राहिलेली, अशा पद्धतीने जर चौफेर काट असले तर मग पोळीला काट येतात, पोळी त्या ठिकाणी तुटते. म्हणून हे काट आपल्याला दाबून घ्यायचे. आता ज्या ठिकाणी पोळीला काट आलेला नाही त्या ठिकाणचं पुरण बघा एकसंध झालं आहे. आणि आता ही पोळी मी हातावर कशा पद्धतीने घेत आहे, जिथून चिमटी घेतली तिच्या बाजूने पुन्हा दुसरा हात घ्यायचा आहे, पुन्हा दुसऱ्या बाजूने दुसरा हात घ्यायचा आहे आणि तो हात मध्येच घालायचा नाही, तर त्याला आडव्या पद्धतीने थोडासा तिरकस असा आपल्याला हात फिरवायचा आहे, जेणेकरून चौफेर आपली पोळी एकसारखी व्यवस्थितरित्या आपली फिरवली जाईल आणि एकसारखी ती तयार पण होईल, जाड बारीक होणार नाही. अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या आपल्याला ही पोळी करून घ्यायची आहे. आता हे बघा, माझी पोळी हातावर केवढी मोठी खेळलेली आहे, तर तुम्ही छोटे छोटे पण याच्यात उंडे तयार करून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने मी पोळी तयार करून घेतलेली आहे आणि आता आपण हिला शेकून घेत आहोत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला अगदी करून बघा, प्रयत्न करा, छोटे छोटे याच्यातून प्रयत्न करा, अगदी शिकाल, नक्की शिकाल. आंब्याचे दिवस आहेत, पुरणाच्या पोळीची मज्जा घ्या. अशी सुंदर पोळी तुम्हीही बनवून बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.